तर या समस्यांवर उपाययोजना काय करायची मग आता? समजा नर्सरीमध्ये आता पीळ पडलाय किंवा करपा आलेला आहे किंवा रोप सडतंय, वरून सडतंय, नेटिओ दहा ग्राम, झकास सात एम एल, हे औषध सातच एम एल घ्यायचं, सात एम एल डॉक्टर प्लस पन्नास ग्राम, ब्लेस सुपर पाच एम एल. रोप मोठं झाल्यानंतर दुसरी फवारणी करावी लागू शकते, कारण पंचेचाळीस दिवस मिनिमम रोप आपल्या शेतात राहणार आहे, म्हणजे दीड महिना, त्यामुळे दोन वेळा तरी आपल्याला स्प्रे घ्यावा लागेल. रिडोमिल गोल्ड तीस ग्राम, ऑक्सिजन पन्नास मिली, ब्लेस सुपर पाच मिली. ऑक्सिजनमुळे कांद्याची जी पात आहे ही पात सशक्त होईल आणि फुटवे म्हणजे सरळ एक काडी न राहता त्याला दोन किंवा तीन पाती त्या ठिकाणी तयार होतील. दोन तीन पाती तयार झाल्या म्हणजेच फोटोसिंथेसिस त्या ठिकाणी वाढेल आणि रोप सशक्त होईल. तर दोन स्प्रे बुरशीजन्य रोगांना नियंत्रण करण्यासाठी या ठिकाणी घ्यायचे आहेत. जर नर्सरीमध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव झाला, आणि तो होतोच, थ्रिप्स हा कांद्याचा कधीच आपल्याला वरती दिसणार नाही. जो गाभा आहे, पातीचे जे जॉईंट जिथे असतो, ह्या पातीच्या जॉईंटमध्ये कोवळं पान कुठे येतं कांद्याचं, कुठल्याही पिकाचं कोवळं पान ज्या ठिकाणी येतं त्या ठिकाणी थ्रिप्स येतो. तर नवीन पान जे आहे <clears throat> ते दोन किंवा तीन पातीच्या मधून जी पात येते या ठिकाणी, म्हणजे इथे त्याला खरडायला सोपं होतं, इथे त्याला रस शोषायला सोपं होतं आणि या ठिकाणी हा थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढतो. हा थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी सिंगम पंचवीस मिली, ऑक्सिजन पन्नास मिली, ब्लेस सुपर पाच मिली प्रतिपंप फवारणी करू शकतात. याच्यामध्ये गरज असेल तर बुरशीनाशकाचा वापर तुम्ही करू शकतात. म्हणजे जी मागची फवारणी सांगितली त्या फवारणीमध्ये फक्त सिंगम तुम्हाला प्लस करायचं आहे. पण तुम्ही पात अतिशय क्लिअर आहे, रोग दिसत नाही, फक्त थ्रिप्सचा अटॅक आहे.